सर्वांना जय आदिवासी, जय जोहार, जय भीम. मी ॲडव्होकेट गावित सुभाष, शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह छत्रपती संभाजीनगर येथील आम्ही सर्व विद्यार्थी आहोत. उद्या दिनांक 3/1/2025 रोजी एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे बेमुदत धरणे आंदोलन आहे. हे आंदोलन यासाठी आहे की विभागीय स्तर आणि जिल्हास्तरीय या वसतिगृहात विद्यार्थ्यांना 2017 पासून जी DBT योजना चालू केलेली आहे की वसतिगृहात मेस बंद करून DBT योजना चालू केलेली आहे, त्या DBT योजनेत DBT रक्कम ही हे विद्यार्थ्यांना वेळेवर मिळत नाही, म्हणून पूर्वीप्रमाणे वसतिगृहात भोजन व्यवस्था चालू करण्यात यावी किंवा त्या DBT रक्कममध्ये वाढ करण्यात यावी, म्हणून आम्ही हे धरणे आंदोलन उद्या दिनांक 3/1/2025 रोजी आम्ही आयोजित केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सर्व महाराष्ट्रातील आदिवासी विद्यार्थ्यांना बरोबर जे काही विद्यार्थी जिल्हास्तरीय वसतिगृहात आहेत त्यांनी आपापल्या प्रकल्प कार्यालयाला निवेदन देऊन त्यांनी त्यांच्या परीने या DBT वाढीसाठी काय प्रयत्न करता येईल किंवा वसतिगृहात भोजन व्यवस्था चालू करण्यासाठी काय प्रयत्न करता येईल, त्यांनी विद्यार्थ्यांनी हे एकत्र येऊन हा जो मुद्दा आहे तो शासनापर्यंत पोहोचवणं हे आपली सर्वांची जबाबदारी आहे. म्हणून आम्ही सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आम्हाला आमचं जे आंदोलन आहे त्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहकार्य करण्यात यावं. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर शहरातील जे कोण विद्यार्थी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा DBT आमची हक्काची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भगवान बिरसा मुंडांचा.
माझं शासनाच्या वतीनं की पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय सर्व पीओंची, महाराष्ट्रातल्या सर्व पीओंची बैठक घेणार आहेत. अशा विषयीमध्ये ऐका ऐका, नाही नाही नाही, सध्या मी सांगतो ना, शासनाच्या वतीने मी सांगतो ना तुम्हाला, आम्ही सांगतो ना शासनाच्या वतीने, आम्ही सांगतो ना शासनाच्या वतीने. तुम्ही सहकार्य करा प्रशासनाला प्लीज.
केलेले तर त्याच्यावर कारवाई काहीच नाही. आमचं असं म्हणणं आहे, हा जो विषय आहे तो आम्ही 2 दिवसात 4 दिवसात मंत्रिमंडळाच्या बैठकीत आम्ही लावू, असं आम्हाला कमिशनरला सांगायला पाहिजे किंवा आदिवासी विकास मंडळाने कॉन्टॅक्ट घेतला पाहिजे. आम्ही ही गोष्ट का स्टॉप केलेली आहे सर?
मग त्यापेक्षा एक काम करा ना, तुम्ही 2-4 जण स्वतः अधिकारी आयुक्त साहेबांनी उद्या येणार, घेऊन जाऊ ना ते तर 3 दिवस आपल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा आपल्या मुलांच्या सुरू आहेत नागपूरला. तर 5, 6, 7ला मंत्री महोदय, सॉरी 5, 6, 7ला आयुक्त महोदय हे नागपूरला असणार आहेत 3 दिवस. तर मग यांचं तर म्हणणं यांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही जाऊ, काही प्रॉब्लेम नाही.
समृद्धी महामार्ग आहे, विमान आहे, सगळंच आहे.
नाही, पण तिथले विद्यार्थ्यांनी
नाही नाही नाही, ऐका ना तुम्ही एकदा, सगळी फॅसिलिटी आहे. तुम्ही तिथं मिटिंग घ्या बिंदास. तुमची मिटिंग आवरल्यानंतर आमच्या इथं मिटिंग घ्या.
विद्यार्थ्यांसोबत संवाद साधणार आहे, मीटिंग नाही, विद्यार्थ्यांसोबत संवाद साधणार आहे.
मंत्री महोदय, नाही नाही नाही, संवाद आम्ही ऐका ना सर, मी काय बोलतोय ते ऐकताय का तुम्ही पहिले?
तुमच्याशी बोलणं करून तरी चालेल का?
ऐकून घ्या सर, तुमचं ऐकलं, आमचं मान ठेवा.
आयुक्त साहेब, मंत्री साहेब आणि प्रकल्प अधिकारी ते इथं येऊन आम्हाला भेटतील.
बरं बरं ठीक आहे.
तुम्ही जसं लेखी आश्वासन देणार आहे ना तसं ते आम्हाला द्यायला पाहिजे.
त्यांच्या वतीने मी देतो ना.
नाही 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 नाही.
सर आतापर्यंत तुम्ही सर उपासमारीची वेळ आलेली, आतापर्यंत काय केलं? अरे ऐका ना, ह्या ज्या मागण्या आहेत ह्या इथं पूर्ण होणाऱ्या नाहीयेत, त्यासाठी डायरेक्ट मॅडम स्वतः मंत्री महोदयाशी बोलणार आहेत.
आमचं सगळ्यांनी शांत बसायचं. एक मिनिट सर, ऐका सर, म्हणजे मंत्री महोदय, आमची डिमांड आहे वेळ न वाया घालवता मंत्री महोदय, आयुक्त मॅडम आणि प्रकल्प अधिकारी त्यांना इथं बोलवून घ्या. तोपर्यंत विद्यार्थी इथून मागे जाणार नाही असं तुम्ही स्पष्ट सरळ शब्दात त्यांना बोलून द्या.
आमची अशी हात जोडून विनंती तुम्हाला किंवा आमचं तुमचं.
आणि आमची तेवढी हात जोडून विनंती आहे.
म्हणून वरतून.